बिग बॉस सीझन मराठी 5मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार होत होता, तर तेव्हा हाताची घडी उभा करून असलेला अरबाज पटेल नेमका आहे तरी कोण, हा तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल. तर तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, ही गोष्ट आहे बघा, जेव्हा बिग बॉस सीझन 5 याचं एक पहिला आठवडा संपला तेव्हा पुरुषोत्तम दादा पाटील जे आहेत इलिमिनेट झाले आणि तेव्हा जेव्हा ते घराच्या बाहेर जात होते तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार केला, त्यासोबत वेगवेगळ्या संतांचाही जय जयकार केला. परंतु तेव्हा अरबाज पटेल जे आहे तो साधी हाताची घडी जी आहे करून फक्त उभा होता, त्यांनी काहीच केलं नाही आणि सोशल मीडियावरती त्याबद्दल खूप गोष्टी देखील बोलण्यात आल्या. मेन मुद्दा तो नाही, तर मेन मुद्दा हा आहे की नेमका हा अरबाज पटेल आहे तरी कोण? तर सांगायला जर गेलं तर अरबाज पटेल मूळचा आहे बघा छत्रपती संभाजीनगरचा, जुनं जर सांगायला गेलं तर औरंगाबादचा. तर हा जो आहे अरबाज पटेल एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे असं म्हणेल मी. त्यासोबत एक मॉडेल आणि ॲक्टर देखील आहे. इंस्टाग्रामवरती त्याचे जवळपास 20 लाख फॉलोअर आहेत, तर त्यासोबतच यूट्यूबवरती जवळपास 10 लाख त्याचे फॉलोअर जे आहेत. अशा प्रकारे हा एक ॲक्टर आहे असं आपण म्हणू शकतो आणि ओव्हरऑल चांगल्या प्रकारची फॉलोइंग आहे, त्यामुळेच त्याला बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये जे आहे ते घेण्यात आलेलं आहे आणि एखादा कोणता तरी शो देखील त्यांनी केलेला आहे. तर तुम्ही बिग बॉस मराठी सीझन 5 बघत आहात का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.